भीमा तुझ्या मताचे जर पाच लोक असते, भीमा तुझ्या मताचे जर पाच लोक असते, तलवारीचे तयांच्या न्यारेच टोक असते. भीमा तुझ्या मताचे जर पाच लोक असते.
नांदेड शहरात आज एक अण्णाभाऊ साठे साहित्य संमेलन पार पडले. या कार्यक्रमासाठी पत्रिकेत काँग्रेसचे नेते अशोकराव चव्हाण हे उद्घाटक म्हणून तर प्रमुख पाहुणे म्हणून काँग्रेसच्या आमदार नेत्यांचा मोठा भरणा भरला होता. जसे काय हे साहित्य संमेलन नसून काँग्रेसची जाहीर सभाच आहे. कुठल्याही संघटनेच्या नेत्याला हाताला धरून विविध जाती-धर्माचे असे संमेलन घेण्याचा काँग्रेसच्या अशोकराव चव्हाण यांचा अशा अनेक प्रयत्नांपैकी हा एक प्रयत्न असावा. विकल्या जाणाऱ्या कित्येक संघटना कवडी दामात खरेदी करण्याचा काँग्रेसचा जुनाच अनुभव आहे. वास्तविक पाहता तीन वर्षांपूर्वी नांदेडमध्ये दोन तीन साधूंची हत्या झाली तेव्हा अशोकराव चव्हाण हे महाराष्ट्र शासनामध्ये मंत्री होते. एक जिम्मेदार नेता मंत्री म्हणून या साधूंच्या हत्याकांडाविषयी अशोकराव चव्हाण यांनी कसलीही आपुलकी दाखवली नाही. उलट जिल्ह्यातील वातावरण खराब करू नये असेच माध्यमांना सांगितले. नांदेड जिल्ह्यामध्ये अक्षय भालेराव नावाच्या दलित तरुणाचा खून झाला. कारण होते गावात आंबेडकर जयंती का साजरी केली? त्या जिल्ह्याचे नेते अशोक चव्हाण यांनी पीडित परिवाराला भेट तर दिलीच नाही, पण जिल्ह्यातील वातावरण खराब करू नका अशी प्रतिक्रिया पुन्हा माध्यमांना दिली. नांदेड जिल्ह्यातील बिलोलीमध्ये मातंग समाजाच्या मुलीवर बलात्कार करून खून करण्यात आला. जिल्ह्याचे नेते अशोकराव चव्हाण यांनी त्याही वेळेला पीडित कुटुंबाला भेट देऊन कमीत कमी सांत्वन करण्याची सुद्धा नैतिकता दाखवली नाही. अशा अनेक प्रकरणातून जिल्ह्यात प्रचंड मोठा असंतोष या चव्हाण घराण्याच्या विरोधामध्ये आहे. एकीकडे संपूर्ण जिल्ह्यावर असलेली पकड कमी होत चालली आहे, पण अशोकराव चव्हाण यांच्या राजेशाही वर्तनात काहीच कमी होत नाही. मागच्या लोकसभा निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून बहुजन मतदारांनी पाठ फिरवल्यामुळे खासदारकी गमवावी लागली. असल्या अनेक कारणाने आज दलित, आदिवासी आणि बहुजन मतदान मिळवण्यासाठी अशोकरावांना अफाट परेशान व्हावे लागत आहे.
जमेल त्या पद्धतीने या लोकांचे मतदान आपल्या पारड्यात टाकून घेण्यासाठी नाना तऱ्हेचे हातखंडे ते आज वापरत आहेत. अगदी छोट्या मोठ्या संघटनेच्या हाताला धरून दलित आदिवासी समाजामध्ये बैठका, संमेलने असे कार्यक्रम ते लावताना दिसून येत आहेत. नुकतेच एका कर्मचारी संघटनेच्या म्होरक्यांना हाताशी धरून त्यांनी अण्णाभाऊ साठे साहित्य संमेलनाचे नियोजन केले होते. पण याच वर्षी बाबासाहेब फुले शाहू अण्णाभाऊंचे नाव घेणाऱ्या कर्मचारी संघटनेने या नेमके लोकसभेच्या निवडणुकीच्या तोंडावरच साहित्य संमेलनाचे आयोजन का केले आणि त्यातही उद्घाटक म्हणून कॉंग्रेसचे आशोकराव चव्हाण यांना का बोलावले? शिवाय मंचावर बहुतेक कॉंग्रेसच्या आमदारांचा भरणा का केला? ही संघटना काय कॉंग्रेसची बटीक झाली का? अशी चर्चा अण्णाभाऊ साठे यांच्या अनुयायांमध्ये जोरात चालू झाली. फुले शाहू बाबासाहेब या महापुरुषांच्या विचारावर चालणाऱ्या बहुजन भारत पार्टीने अण्णाभाऊ साठे यांचे नाव पुढे करून लोकसभेच्या प्रचारासाठी लावलेल्या या कॉंग्रेसधार्जिण्या साहित्य संमेलनात बहुजन चळवळीला कॉंग्रेसने कसा विरोध केला याविषयी अण्णाभाऊ अनुयायांना सावध करण्याचे पत्रक काढले.
न्यारेच टोक असते. भीमा तुझ्या मताचे जर पाच लोक असते. सद्भाव एकतेचे जर अंतरात असते, सद्भाव एकतेचे जर अंतरात असते, जर अंतरात असते, फुटले कुणीच नसते, सारेच एक असते.
ते पत्रके संपूर्ण संमेलनाच्या कार्यक्रमामध्ये वाटपाचं काम बहुजन भारत पार्टीच्या कार्यकर्त्यांनी केले. वास्तविक पाहता दलित आदिवासी बहुजन समाजामध्ये कॉंग्रेसच्या आशोकराव चव्हाण यांच्या विरोधात असलेल्या रोषाचे हे एक प्रतीकच होते. आशोकराव चव्हाण यांना या बहुजन भारत पार्टीच्या हालचालींची चाहूल लागल्याकारणानेच त्यांनी संमेलनाला दांडी मारली असावी. बहुजन भारत पार्टीच्या या आंदोलनाचा धसका घेऊनच कॉंग्रेसचे नेते आशोकराव चव्हाण यांनी या संमेलनापासून पळ काढला असा दावा बहुजन भारत पार्टीचे उत्तर नांदेडचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर वाघमारे यांनी केला आहे.
सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे राज्यस्तरीय सहावा सहावे अधिवेशन काँग्रेस कार्यकर्त्यांच्या माध्यमातून अण्णाभाऊ साठे यांचे साहित्य संमेलनाचा हा बहुजन भारत पार्टी फार मोठ्या ताकदीनं आज उभी आहे. कारण समाजामध्ये ज्या काही वेगवेगळ्या प्रकारच्या साहित्य संमेलन होत आहेत, हे साहित्य संमेलना चांगल्या पद्धतीनं व्हावं आणि साहित्य संमेलनाला चांगलं एक वळण, एक दिशा यावी याच्यासाठी बहुजन भारत पार्टी फार मोठ्या ताकदीनं कामाला लागलेली आहे. आजच्या या साहित्य संमेलनाला जे काँग्रेसचे चेलेचपाटे येणार होते, जे चमचेगिरी करणारे येणार होते, ते बहुजन भारत पार्टीच्या धसक्याने, बहुजन भारत पार्टीच्या कार्यकर्त्यांची धसकी घेऊन काही काँग्रेसचे कार्यकर्ते या साहित्य संमेलनाला उपस्थित राहिले नाही.
सगळ्याच घ्या की मग आता फिरवा की एकाच घेऊन सगळ्याच फिरवा ना, फिरवा, व्यवस्थित फिरवा.
त्यांना माहीत होतं की या ठिकाणी बहुजन भारत पार्टी फार मोठ्या ताकदीने समाजाला दिशा देण्याचं काम करत आहे आणि हे जर मातंग समाजाला जर साहित्य संमेलन कशा पद्धतीत झालं पाहिजे आणि त्याला वळण कसं दिलं पाहिजे, हे सगळं खोटं नाटं उघड करण्यासाठी बहुजन भारत पार्टी आज मातंग समाजांच्या आणि बहुजन समाजाच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहणार आहे. म्हणून बहुजन भारत पार्टीच्या या ताकदीला पाहून काँग्रेस कार्यकर्त्यांनी तत्पतत अशोकराव चव्हाण साहेब सुद्धा बहुजन भारत पार्टी इथं असल्यामुळं त्यांनी आपली हजेरी लावली नाही आणि त्यांनी त्यांचे प्रतिनिधी किंवा इतर लोकांना पाठवून साहित्य संमेलनाच्या कार्यक्रमाला त्यांनी पाठवलं, पण ते स्वतः आले नाहीत. त्याचं कारण एकच होतं की बहुजन भारत पार्टी ही इथं आहे आणि बहुजन भारत पार्टीचे कार्यकर्ते आहेत, तिथं आपण जर गेलो तर काँग्रेस समितीचे किंवा आमच्या कार्यकर्त्याचा मान अपमान होईल आणि म्हणून या भीतीनं चव्हाण साहेब या कार्यक्रमाला उपस्थित राहिले नाहीत. यापुढे बहुजन भारत पार्टी अशा पद्धतीचं काम खूप मोठ्या जोमाने करणार आहे आणि मातंग समाजालाच नव्हे तर महाराष्ट्रातील तमाम भारत देशातील बहुजन समाजांना पाठीशी राहून बहुजन समाजांना खरा जो महापुरुषांचा इतिहास आहे, खरा महापुरुषांची जे ज्यांनी महापुरुषांनी या समाजासाठी बहुजनांसाठी जे आपलं रक्त सांडवलं, त्या रक्ताची मोबदला, त्या रक्ताचा बदला बहुजन भारत पार्टी आता घेणार आहे. म्हणून येणाऱ्या या लोकसभेच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये, स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीमध्ये स्वबळावर बहुजन भारत पार्टी ही लढणार आहे आणि बहुजन समाजांच्या उद्धारासाठी, कल्याणासाठी मोठ्या ताकदीनं पुढे येणार आहे. एवढंच या अण्णाभाऊ साठे साहित्य संमेलनाच्या उद्देशानं मी समाजाला एक संदेश देतो. साहित्य संमेलनाच्या माध्यमातून मी बहुजन समाजांना संदेश देत आहे. जय भीम,
बहुजन भारत पार्टी जिंदाबाद, बहुजन भारत पार्टी धन्यवाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
तत्वाची जाण असती, बिनडोक लोक नसते. तत्वाची जाण असती, बिनडोक लोक नसते, बिनडोक लोक नसते. सारे चलन तयांचे ते रोख ठोक असते. तलवारीचे तयांच्या न्यारेच टोक असते. भीमा तुझ्या मताचे जर पाच लोक असते.